नमस्कार. आज संत तुकोबाराय यांची तुकाराम बीज आहे. तुकाराम महाराज म्हणजेच एक महाराष्ट्राचं सांस्कृतिक विद्यापीठ आहे आणि त्यानिमित्ताने तुकोबारायांचा एक छोटासा अभंग मी तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करत आहे. आम्ही जातो आपुल्या गावा, हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची बेटी, हो तुमची आमची हेची बेटी, येथून या जन्म तुटी, येथून या जन्म तुटी. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हो आता असो द्यावी दया, हो आता असो द्यावी दया, हो तुमच्या लागत से पाया, तुमच्या लागत से पाया. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. हो आम्ही जातो आमुल्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. हो येता निज ध्यास कोणी, हो येता निज धामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
हो राम कृष्ण मुखी बोला, हो राम कृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हो आम्ही जातो आपुल्या गावा, आमुचा राम राम घ्यावा.